काउंट करू, मुंबई, वसई, विरार, पालघर, कल्याण, डोंबिवली या सर्व परिसरामध्ये मिळून भगवान बाबा आणि वामन भाऊच्या नावानं किती सप्ते होतात. आम्ही सर्वांनी फोन फिरवला आणि एक आकडा आमच्याकडे लिहून काढला. कल्याण, डोंबिवली, पालघर, मुंबई, नवी मुंबई या सर्व परिसरात मिळून, फक्त मुंबईच्याच परिसरात मिळून भाऊ आणि बाबाच्या नावाने 170+ सप्ते होतात. कोणी 2 दिवस करतं, कोणी 3 दिवस करतं, कोणी 5 दिवस करतं, कोणी वन डे कार्यक्रम करतं, करतात याला जास्त महत्व आहे. आणि महाराज असे बाबा ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रात पहिली पत्रिका भगवान बाबांनी छापली सप्तेची. आता पत्रिकेवरती नाव होतं भगवान महाराज नारळी सप्ताह, कोणत्याच कीर्तनकाराचं नाव नव्हतं. बाकीचे लोक आले, म्हणले बाबा अहो ते आपल्या गावात सप्ताह करायचा आहे, तुम्ही कोणाचं नाव टाकलं नाही, तुमचं एकट्याचं नाव आहे. महाराष्ट्रात प्रसिद्ध लोक आहेत, त्यांचं नाव टाकू म्हणजे त्याचं नाव पाहून लोक जमतील. भगवान बाबाचा स्वाभिमान ऐका शेवटपर्यंत. भगवान बाबा म्हणले काय, महाराष्ट्राची प्रसिद्धी पाहून पब्लिक नाही जमलं पाहिजे, एकट्या भगवान बाबाचं नाव ऐकून पब्लिक गोळा व्हायला पाहिजे. याला स्वाभिमान म्हणतात. आणि दुसरा टप्पा असा आहे, आपण ना पॉप्युलॅरिटी विकत घेतो. तुम्ही एखाद्या शॉपचं उद्घाटन आहे, दुकानाचं उद्घाटन आहे, रील स्टारला बोलावतात, त्याला 25,000 रुपये देतात, त्याच्या मागचे फॉलोअर तुम्हाला भेटावे ती तुमची भाबडी आशा आहे. एखादं चांगलं मोठं दुकान आहे, एखादी हिरोईनला बोलावतात, त्याला 10 लाख रुपये देतात का, त्यांच्या पाठीमागं असणारा मॉब तुम्हाला भेटावा. आणि हे या जगात कधी शक्य नाही. कीर्ती एका पतिव्रता, कीर्ती आणि प्रसिद्धी ही पतिव्रता बाई ती ज्याची आहे त्यालाच राहते, पैसे देऊन विकत घेता येत नाही, हे कधी लक्षात ठेवा. म्हणून बाबाची कीर्ती बाबाला राहते, भाऊची कीर्ती भाऊला राहते, छत्रपतीची कीर्ती छत्रपतीला राहते. मी टप्पा सांगतो तुम्हाला अजून. तर बाबाच्या पाया पडला, बाबाने सांगितलं की मामाला विचार. मग वर मामाकडे गेला, मामाने सांगितलं अरे ते भगवानगडचे बाबा आहेत. महत्व कळलं ना, भाषा बदलते. कीर्तन तर ठेवायचं असलं एखाद्याच,
मामाकडे गेला,
एखादा माणूस ठेवतो, दोन चार माणसं विचारतात कोण येते, महत्व आपण नाही बघितलं कधी, आपण तुला कोणी बघितलं?
मामाने सांगितलं अरे ते भगवानगडचे बाबा आहेत.
आणि मग कीर्तन झाल्यानंतर सांगतात महाराज मी सांगितलं ठेवायचं, मग इतके दिवस दिसले नाही कधी, नाही मी जरा मागं राहत असतो, पुढे राहत असतो.
कळलं ना भाषा बदल. कीर्तन तर ठेवायचं असलं एखाद्याच, मामाकडे गेला, एखादा माणूस ठेवतो, मामाने सांगितलं अरे ते भगवानगडचे बाबा आहेत. कोण येते महत्व आपण नाही बघितलं कधी, आपण तुला कोणी बघितलं?
महत्व कळलं का भाषा बदलली. बाबा जवळ आला, इमानदारीत पाया पडला, म्हणला बाबा एक शंका आहे.
आणि मग कीर्तन झाल्यानंतर सांगतात महाराज मी सांगितलं ठेवायचं. कीर्तन तर ठेवायचं असलं इतके दिवस दिसले नाही कधी, एखादा माणूस दोन चार माणसं राहत असतो.
महाराज लोकांना शंका विचारायला हरकत नाही बरं का, शंका विचारित जा, फक्त शंका जरा लायकीची पाहिजे.
मला एकदा म्हणला, महाराज तुम्ही शेंडी का बांधता?
महत्व कळलं का भाषेमध्ये? बाबा जवळ आला, इमानदारीत पाया पडला, म्हणला बाबा एक शंका आहे.
म्हणलं उडून जाऊ नये म्हणून. झोपताना का सोडता? टोचू नये म्हणून.
महाराज लोकांना शंका विचारायला हरकत नाही बरं, शंका विचारित जा, फक्त शंका जरा लायकीची पाहिजे.
हे काही शंका थोडीच आहे महाराज. शंका कशी असावी, काय असावी याचं भान तरी आपल्याला असायला पाहिजे.
मला एकदा म्हणला महाराज तुम्ही शेंडी का बांधता? म्हणलं उडून जाऊ नये.
एका माणसाच्या ठिकाणी आई वारली होती, वयस्कर होती, दहाव्याला जाणं शक्य नव्हतं म्हणून मध्ये भेटायला गेलो होतो मी.
झोपताना का सोडता? टोचू नये. महाराज लोकांना शंका विचारायला हरकत नाही बरं. हे काही शंका थोडीच आहे महाराज.
तिथंच भावकीतला एक माणूस आला आणि तो मला विचारायला लागला, महाराज तुम्हाला एक प्रश्न विचारायचा.
शंका कशी असावी, काय असावी याचं भान तरी आपल्याला असायला.
म्हणलं विचारा.
मला महाराज एका माणसाच्या ठिकाणी आई वारली होती, वयस्कर होती, दहाव्याला जाणं शक्य नव्हतं म्हणून मध्ये भेटायला गेलो होतो.
ते म्हणजे रावणाला कोणी मारलं? कोणला? रावणाला. एवढा साधा प्रश्न, म्हणजे शेंबड पोरगं सांगेल. नाही म्हणले तुम्ही सांगा ना.
तिथंच भावकीतला एक माणूस आला आणि तो मला विचारायला लागला, महाराज तुम्हाला एक प्रश्न विचारायचा.
तर त्याला म्हणलं ऐतिहासिक दृष्ट्या रामाने मारलं आणि भावाच्या दृष्टीने अहंकारामुळं मेला, कामामुळं मेला, क्रोधामुळं मेला, आत्मप्रौढीमुळं मेला.
म्हणलं विचारा. तिकडे रावणाला कोणी मारलं? कोणला? एवढा साधा प्रश्न, म्हणजे शेंबड पोरगं सांगितलं.
तुम्हाला महाराज हे उत्तर नाही.
नाही म्हणले तुम्ही सांगा ना.
म्हणलं मग नाही, म्हणलं मी सांगतो, म्हणलं तुम्ही ऐका.
तर त्याला म्हणलं ऐतिहासिक दृष्ट्या रामाने मारलं आणि भावाच्या दृष्टीने अहंकारामुळं मेला, कामामुळं मेला, क्रोधामुळं मेला, आत्मप्रौढीमुळं मेला.
म्हणजे माझं काय पाप उदयाला आले का? शिकलेला मी आणि न शिकलेला तू.
एवढं साधा प्रश्न म्हणजे तुम्हाला महाराज उत्तर नाही, तुम्ही सांगा ना.
न शिकलेला असून माझं ऐकत नाहीस.
म्हणलं मग नाही, म्हणलं मी सांगतो, म्हणलं तुम्ही ऐका.
नाही
रामाने मारलं.
मी शिकलेला असून तुझं ऐकावं ही कोणती अपेक्षा आहे तुझी? तेवढ्यात एक पलीकडचा जण आला आणि तो म्हणला, महाराज मी सांगतो रावणाला कोणी मारलं.
माझं काय पाप उदयाला आले? कामामुळे
म्हणलं कोणी? तुम्हाला ज्यांनी प्रश्न विचारले त्यांनी.
शिकलेला मी आणि न शिकलेला तू. न शिकलेला असून माझा ऐकत नाही.
जर हा मारू शकत, राम मारू शकत नाही रावणाला, तर हा सोडून कोणी आपल्या परिसरात?
मी शिकलेला असून तुझं ऐकावं ही कोणती अपेक्षा आहे तुझी?
ते उत्तर नाही. काय अर्थ आहे महाराज? प्रश्न आहे का?
तेवढ्यात एक पलीकडचा जण आला आणि तो म्हणला महाराज मी सांगतो रावणाला कोणी मारलं?
भगवान बाबाला म्हणला, बाबा एक शंका आहे. म्हणले काय? तर काही नाही, 1000 कोटीची माझी प्रॉपर्टी, एक 2-3 कंपन्या आहेत माझ्या.
म्हणलं कोणी? शिकलेला ज्यांनी प्रश्न विचारले न शिकलेला न शिकलेला असून जर हा मारू शकत, राम मारू शकत नाही रावणाला, तर हा सोडून कोणी आपल्या परिसरात?
कधी कधी हा विचित्रपणा असतो बरं. सांगितलं बाबा 1000 कोटीची प्रॉपर्टी आहे, 2-3 कंपन्या आहेत, म्हणजे काय अडचण काय?
उत्तर नाही. काय अर्थ आहे?
अडचण काही नाही.
प्रश्न आहे.
1000 कोटीचा मालक चेहरा पाहिल्यानंतर माझा असं वाटत नाही का मी 1000 कोटीचा मालक.
भगवान बाबाला म्हणला बाबा एक शंका आहे. म्हणजे काय? काही नाही, 1000 कोटीची माझी प्रॉपर्टी. मारले. म्हणलं कोणी?
आणि बाबा तुमचा चेहरा जर पाहिला ना असं वाटतं जणू काय राजाचं लेकरू बसलं.
एक 2-3 कंपन्या आहेत माझ्या. कधी कधी हा विचित्रपणा असतो. सांगितलं बाबा 1000 कोटीची प्रॉपर्टी आहे, 2-3 कंपन्या आहेत रावणाला, तर हा सोडून कोणी आपल्या म्हणजे काय अडचण काय?
तुमच्यासारखा चेहरा करायला काय करावं लागेल? शक्य आहे ते? भोगीराजाचा चेहरा योगीराजासारखा कधीच चमकत नसतो.
अडचण काही नाही. 1000 कोटीचा मालक बाबा एक शंका आहे. म्हणजे चेहरा पाहिल्यानंतर माझा असं वाटत नाही का मी 1000 कोटीचा मालक.
शक्य आहे महाराज? आता ते बाबाला म्हणला, थोडा वेळ तो म्हणला, बाबा तुम्ही काय खातात?
आणि बाबा तुमचा चेहरा जर पाहिला ना असं वाटतं जणू काय राजाचं लेकरू बसपणा असतो.
आलं खाली बस. सगळ्या लोकांना टेन्शन, महाराज लोक काय खातात?
तुमच्यासारखा चेहरा करायला काय करावं लागेल?
मला एकदा म्हणलं, महाराज तुम्ही काय खातात? म्हणलं फक्त देश खात नाही,
शक्य आहे ते? काय अडचण काय? भोगीराजाचा चेहरा योगीराजासारखा कधीच चमकत नाही.
बाकी दुसरी काही अडचण नाही आमची. आता जे आहेत महाराज भगवान बाबा, बाबा असं विनोदी होते.
शक्य महाराज? असं वाटत नाही का? बाबाला म्हणला थोडा वेळ तो म्हणला बाबा तुम्ही काय खातात?
महाराष्ट्र बाबाच्या पायाखाली आलेला होता, पूर्ण महाराष्ट्र पदक्रांत बाबांनी केलेला होता.
असं वाटतं जणू काय आलं खाली.
आणि फिरल्यामुळं कीर्तनकाराची भाषा स्ट्रॉंग असते.
सगळ्या लोकांना टेन्शन, महाराज लोक काय खातात?
भगवान बाबांनी विनोदाने सांगितलं, खातो घड्याळ टिपरू.
मला एकदा म्हणलं, महाराज तुम्ही काय खातात? म्हणलं फक्त देश खातात.
काय खातो? घड्याळ.
भोगीराजाचा चेहरा, बाकी दुसरं काही अडचण नाही.
त्या परभणीच्या काही भागामध्ये घड्याळ टिपरू म्हणतात बेसन भाकरीला.
आता जे आहेत महाराज ते महाराज भगवान बाबा असं विनोदी होते.
भाग आहे महाराज. मी संगमनेरकडे कीर्तनाला गेलो, पुरणाची पोळी केली, मुळाची मला आवडत नाही.
महाराज बाबाच्या पायाखाली आलेला होता. पूर्ण महाराष्ट्र बाबांनी केलेला होता.
असं बऱ्याच वेळ माझं जेवण चाललं, कारण मला घास जात नव्हता.
ठेवल्यामुळं कीर्तनकाराची भाषा टेन्शन. महाराज लोक काय भगवान बाबांनी विनोदाने सांगितलं, खातो घड्याळ टिपरू.
समोर एक माणूस बसला होता, त्याची तब्येत खूप चांगली होती, स्ट्रॉंग माणूस समोर बसला होता आणि माझं जेवण दमाने चाललं होतं.
काय खातात? काय खातो? परभणीच्या काही भागामध्ये घड्याळ टिपरू म्हणतात बेसन भाकरीला.
त्याला असं कदाचित वाटलं असेल की जेवतोय की नाही आपण.
भगवान बाबा भाग मी संगमनेरकडे कीर्तनाला गेलो, पुरणाची पोळी केली, मुळाची मला आवडत नाही.
तो मला जा रे उठ, मला महाराजाला दटावणं घेऊन ये. काय घेऊन ये?
असं बऱ्याच वेळ माझं जेवण चाललं, कारण मला घास जात नव्हता.
मला वाटलं काही दांडा बिंडा आहे.
समोर एक माणूस बसला होता, त्याची तब्येत खूप चांगली होती, स्ट्रॉंग माणूस समोर बसला होता आणि माझं जेवण दमाने चाललं होतं.
अहो म्हणलं तुमचं खाऊन घेतो, शिल्लक काही ठेवीत नाही, दटावणं आणू नका. नाही नाही मला काय दटावणं घेऊन या. आलं दटावणं, काहीच नाही महाराज, आमटी आणली.
परभणीच्या काही भागामध्ये घड्याळ, त्याला असं कदाचित वाटलं असेल की जेवतोय का नाही आपण. तो मला जा रे उठ, मला महाराजाला दटावणं घेऊन ये.
त्याला म्हणलं हे काय? तो म्हणलं हे दटावलं. अहो म्हणलं ही आमटी आहे. ते म्हणजे तसं नाही महाराज, गोड घास गळ्याच्या खाली जात नाही, त्याला दटवायला हे दटावणे.
काय घेऊन ये? मला वाटलं काही दांडा बिंडा आहे. अहो म्हणलं तुमचं खाऊन घेतो, शिल्लक काही ठेवीत नाही, दटावणं आणू नका.
काय डोकं आहे महाराज.
नाही नाही मला काय दटावणं घेऊन या.
कोकणात जर गेला तर तिथं म्हणतात माका तुका.
आणि माझं जेवण दमाने चाललं होतं.
थोडस जळगावकडे गेला तर ते म्हणतात विषय चेक केले, माणूस गोरा इथपर्यंत ठीक आहे, मग काय असतं.
दटावणं.
त्याला असं वाटलं की बाबाला राग आलाय. तो मला शास्त्रीजी नाराज होऊ नका, मी सुद्धा आलीची. त्याला म्हणलं तुझं सगळं गाव आली तरी मी आलोच. भाग ही भाषा आहे तिची. भगवान बाबांनी सांगितलं मी काय खाणारी, ऊस तोडणी कामगार आणि दुष्काळाचा पट्टा आहे आमचा, खूप जर काही खाल्लं तर शिंगोरी आमटी खातो. कधी गडाव खाल्ली असेल ना तुम्ही शिंगोरी आमटी आणि बाजरीच्या भाकरी, काय खाणार आहे? बाबा तुमचा चेहरा का चमकतो? अरे तो का जळतोय? पण चमकू दे ना, चमकतो तो. नाही तसं नाही, पण का चमकतो? एवढे बसलेले माणसं उत्तर आहे का बरं का भगवान बाबाचा, तुमचा परमार्थ सफल होईल. भगवान बाबाचं उत्तर आहे, बाबा म्हणले माझा चेहरा चमकतो याचं उत्तर ऐक. माझा चेहरा चमकतो याचं एकच कारण आहे, जन्म झाल्यापासून आजपर्यंत या भगवान बाबांनी पापच केलं नाही म्हणून चेहरा चमकतो.
अरे लक्षात ठेवा बरं का, पुण्य लागतं बरं का. आणि पुण्य आणि पाप हे कळायला खूप अवघड नाही. तुम्हाला एका वाक्यात पाप सांगतो काय असतं. आता हे मृदंगाचार्य आहेत ना, थंडीच्या दिवसात किती थंडी आहे आता, एवढ्या थंडीत एवढ्या ताकदीनं पखवाज वाजवतात, त्यांना भर थंडीत घाम येतो. माणसं एवढ्या ताकदीनं गातात, बाटल्या मोकळ्या करतात पाण्याच्या, बरोबर नाही? आणि सिस्टीमला इतका आवाज सोडतो महाराज, बेस तुटतो आणि इतक्या आवाजात काही भाग्यवान लोक झोपतात.
होतात त्यांना भर थंडीत घाम येतो. माणसं एवढ्या ताकदीनं गातात, बाटल्या मोकळ्या करतात पाण्याच्या, बरोबर
झोपू द्या, कीर्तनात झोपतात एवढ्या आवाजात, आणि घरी चमचा पडला तरी उठून बसतात.
नाही? आणि सिस्टीमला इतका आवाज सोडतो महाराज, होतात त्यांना भर थंडीत आणि इतक्या आवाजात काही भाग्यवान लोक झोपतात.
यालाच खानदानी पाप मध्ये दुसरं काय, बेस एका तुम्ही अभ्यास करून बघा, हरिपाठ पाठ केलेला असतो आणि 100 वेळाच हरिपाठ ऐकतात तरी हरिपाठ चुकतो आणि विसरतो.
माणसं एवढ्या ताकदीनं गातात, झोपू द्या, कीर्तनात झोपतात एवढ्या आवाजात आणि घरी चमचा पडला तरी उठून बसतात.
पिक्चरचं गाणं एकदा ऐकलं का पाठ होतं, याला पाप
आणि याला आवाज सोडतो महाराज, होतात
नाही.
आणि इतक्या आवाजात काही भाग्यवान लोक झोपतात.
एका तुम्ही अभ्यास करून बघा, शेवटपर्यंत त्याचा प्रश्न असतो.
हरिपाठ पाठ केलेला असतो आणि 100 वेळाच हरिपाठ ऐकतात तरी हरिपाठ चुकतो आणि घरी चमचा पडला तरी उठून बसतात.
ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मगाव कोणतं नाही सांग, त्या सांगता येत नाही एखाद्याने विचारल्यानंतर.
पिक्चरचं गाणं एकदा ऐकलं का पाठ होतं, याला पाप
पण तो वर्ल्ड कप कधी जिंकला हे पटकन सांग.
नाही. आणि इतक्या आवाजात काही
थोडं आणखी नाही सांगत मी.
हरिपाठ पाठ महाराजाचं जन्मगाव हरिपाठ ऐकतात तरी हरिपाठ
त्याला त्याची जन्मडेट माहीत नसते, हिरोईची जन्मडेट काय आहे तो पटकन सांग.
त्या सांगता येत नाही एखाद्याने विचारल्यानंतर.
काय वर्णन आहे महाराज. आणि याही पलीकडे गावात मी गेलो, चहा घेतला, त्याला म्हणलं पलीकडे चाल माझ्यासोबत, मला तिथे चहा घ्यायचा आहे.
वर्ल्ड कप कधी जिंकला हे पटकन सांग. थोडं आणखी नाही सांगत मी.
तो म्हणला महाराज आपण 20 वर्ष झाले बोलत नाही.
त्याला त्याची जन्मडेट माहीत नसते.
किती?
हिरोईची जन्मडेट काय आहे तो पटकन सांग.
मग काय झालं? अहो म्हणलं 20 वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला शिवी दिली होती, अजून डोक्यात जशी तशी.
काय वर्णन आहे. आणि याही पलीकडे गावात मी गेलो, चहा घेतला, त्याला म्हणलं पलीकडे चाल माझ्यासोबत, मला तिथे चहा घ्यायचा.
सांगू तुम्हाला, म्हणलं नको सांगू. 20 वर्षाची शिवी डोक्यात जशीच.
महाराज आपण 20 वर्ष झाले बोलत. किती?
म्हणजे रात्रीच्या महाराजाचा अभंग कोणता होता?
काय वीस वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला शिवी दिली होती, अजून डोक्यात जशी तशी.
आपल्याला काही तो कोण डोक्यात ठेवतो महाराज? वैर टिकवणारी शिवी लक्षात येईल, कल्याण करणारा अभंग विसरला याला पाप म्हणतात.
सांगू तुम्हाला, म्हणलो 20 वर्षाची शिवी डोक्यात तशीच.
आणि आणखी सांगतो तुम्हाला, तुम्ही एवढे माणसं शेतकरी आहेत, आपल्याकडे विहिरी आहेत.
म्हणजे रात्रीच्या महाराजाचा अभंग कोणता होता?
आता सांगत होते विहीर खांद्याला खर्च खूप येतोय.
अहो म्हणलं 20 वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला शिवी कोण डोक्यात ठेवतो महाराज?
महाराज विहिरीत 10 परसाची विहीर आहे, 7 परसाची विहीर आहे, 8 परसाची विहीर आहे, पाणी भरलेले तळापर्यंत जाऊन
वैर टिकवणारी शिवी लक्षात ठेव, कल्याण करणारा अभंग विसरला याला पाप म्हणतात. 20 वर्षाची आणखी सांगतो तुम्हाला, तुम्ही एवढे माणसं शेतकरी आहेत, आपल्याकडे विहिरी आहेत.
बुडी घेऊन त्या 10 परसाच्या पाण्यानं भरलेल्या 10 परसाच्या विहिरीचा तळ आणायला त्या माणसात काय लागतो?
आता सांगत होते विहीर खांदायला खर्च खूप येतोय. महाराज विहिरी 10 परसाची विहीर आहे, 7 परसाची विहीर आहे, 8 परसाची विहीर, पाणी भरलेले तळापर्यंत जाऊन
काय लागतो? राईट शब्द बोलले बरं का, अख्ख्या महाराष्ट्रात एकच शब्द, प्रॉपर शब्द एकदम. उत्तर आहे का बरं काय बोलतोय मी?
विहिरी 10 परस खोल जाऊन पाण्यात खालचा गाळ आणायला माती आणायला माणसात दम लागतो.
या 10 परसाच्या पाण्यानं भरलेल्या 10 परसाच्या विहिरीचा तळ आणायला त्या माणसात काय लागतो?
ज्ञानेश्वरीचा तळापर्यंत जाऊन सिद्धांताचे माणिक आणि मोती आणायला पुण्याचा भरभक्कम दम लागतो.
राईट शब्द बोलले बरं का, माणसाने प्रॉपर शब्द उत्तर आहे का बरं?
पुण्य जर तुमच्या जवळ असलं तर तुम्ही खोलात जाऊ शकता.
विहिरी 10 परस खोल जाऊन पाण्यात खालचा गाळ आणायला माती आणायला माणसात दम लागतो.
आणि माऊली तर म्हणतात माझे अक्षर आहेत ना, अक्षर समुद्राहुनी खोल अर्थ भरी.
ज्ञानेश्वरीचा तळापर्यंत जाऊन सिद्धांताचे माणिक आणि मोती आणायला पुण्याचा
जय विठ्ठला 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 विठ्ठला
पुण्य जर तुमच्या जवळ असलं तर तुम्ही खोलात जाऊ शकता. आणि माऊली तर म्हणतात माझे अक्षर आहेत ना, अक्षर समुद्राहुनी खोल.
या ठिकाणी आदरणीय स्वामीजींचं आगमन झालेलं आहे, त्यांना हृदयापासून स्वागत करून धन्यवाद देतो. वाजवायचं तर असं जरा चांगले वाजवा, जे करायचं ना ते ठोकून करीत, असं निमा अर्ध मागं पुढे ठेवी जाऊ नका.
या ठिकाणी आदरणीय स्वामीजींचं आगमन झालेलं आहे, त्यांना हृदयापासून स्वागत करून धन्यवाद देतो.
खूप भारी आहे का बरं का. पुढचा टप्पा आता महत्वाचा टप्पा सांगतो तुम्हाला.
वाजवायचं तर असं जरा चांगले वाजवा,
पृथ्वी आहे ना, जन्माला आल्यापासून दोन गट आहेत.
जे करायचं ना ते ठोकून करीत,
गट असणार, राहणार आणि टिकणार, तुम्ही काहीच करू शकत नाही.
असं निमा अर्ध मागं पुढे ठेवी जाऊ नका.
दोन प्रकार आहेत. एक वर्ग आहे जो देवाला मानतो, त्याला काय म्हणतात?
खूप भारी आहे का बरं का पुढचा टप्पा,
असं पटकन बोला, वेळ कमी आहे आपल्याला.
महत्वाचा टप्पा सांगतो तुम्हाला.
असते, बरोबर आहे.
पृथ्वी आहे ना, जन्माला आल्यापासून दोन गट, गट असणार, राहणार आणि टिकणार, तुम्ही काहीच करू शकत नाही.
जो देव मानत नाही त्याला काय म्हणतात? देव मानतो ना हा श्रद्धाळू आहे, बरोबर आहे.
असं निमा प्रकार आहे. एक वर्ग आहे जो देवाला मानतो, त्याला काय म्हणतात?
आणि देव मानित नाही तो,
आहे का बरं का पुढचा टप्पा, असं पटकन बोला, वेळ कमी आहे आपल्याला.
देव मानित नाही तो सुद्धा श्रद्धाळू असते.
महत्वाचा टप्पा सांगतो, बरोबर आहे.
देव आहे ही एक मान्यता आहे.
पृथ्वी आहे ना, देव मानत नाही त्याला काय म्हणतात?
आणि या मान्यतेवर ज्याची श्रद्धा तो आस्तिक श्रद्धाळू.
देव मानतो ना श्रद्धाळू, बरोबर आहे.
देव नाही ही सुद्धा एक मान्यता आहे.
आणि देव मानित नाही तो,
आणि या मान्यतेवर ज्याची श्रद्धा तो नास्तिक श्रद्धाळू.
देव मानित नाही तो सुद्धा श्रद्धाळू.
आणि श्रद्धाळू शब्दाचा अर्थ आहे भावना वैयक्तिक जोपासल्यात, मान्यतेवर मान्यता आहे आणि इतकी मान्यतेवर मान्यता घट्ट आहे, तिच्या विरोधात एक शब्द ऐकला का त्याला हर्ट होतो.
देव आहे ही एक मान्यता, या मान्यतेवर ज्याची श्रद्धा तो आस्तिक श्रद्धाळू. देव नाही ही सुद्धा एक मान्यता आहे, आणि या मान्यतेवर ज्याची श्रद्धा तो नास्तिक श्रद्धाळू.
तुम्ही आस्तिक माणसाजवळ जा आणि त्याला सांगा मी नास्तिक आहे, तो म्हणणार कलियुगाचं मूर्तिमंत रूप आहे, पापाचार अनाचार पृथ्वीवरती दुष्काळ तुमच्यामुळेच पडतोय, वाईट लोक आहेत.
आणि श्रद्धाळू शब्दाचा अर्थ आहे भावना वैयक्तिक जोपासल्यात, मान्यतेवर मान्यता आहे आणि इतकी मान्यतेवर मान्यता घट्ट आहे, तिच्या विरोधात एक शब्द ऐकला का त्याला हर्ट होतो.
नास्तिक माणसाजवळ जा त्याला म्हणावं मी ना महिन्याचा वारकरी, रोज ज्ञानेश्वरी एक तास वाचतो.
आणि या मान्यतेवर तुम्ही आस्तिक माणसाजवळ जा, त्याला सांगा मी नास्तिक, तो म्हणणार कलियुगाचा मूर्तिमंत रूप आहे.
तो नास्तिक तुम्हाला म्हणणार तुमच्यामुळे भारत मागे. ही बुद्धी तुम्ही जर विज्ञानात लावली असती तर पुढे गेले असते.
पापाचार अनाचार पृथ्वीवरती दुष्काळ तुमच्यामुळेच पडतोय, वाईट लोक आहेत.
दोन गट आहेत, यांना देव असण्याशी नसण्याशी काही घेणं देणं नाही.
नास्तिक माणसाजवळ जा, त्याला म्हणावं मी ना महिन्याचा वारकरी रोज ज्ञानेश्वरी एक तास वाचतो.
यांची स्वतःची एक मान्यता आहे आणि त्या मान्यतेचा पुष्टी अहंकार करतो. अहंकाराला जर कोणी तडा दिला तर तो आरडतो.
बारीक आहे का बरं का? आहे नाही दोन्ही म्हणण्याचा अधिकार नाही. जो आहे म्हणतो त्यांनी पाहिलंय का?
तो नास्तिक तुम्हाला म्हणणार तुमच्या पुढे भारत मागे, तो म्हणणार कलियुगाचा मूर्ती.
नाही म्हणतो त्यांनी काय म्हणून सिद्ध केलं का नाही म्हणून?
ही बुद्धी तुम्ही जर विज्ञानात लावली असती तर पुढे गेले.
उत्तर काय महाराज? दोन्ही वर्ग आहेत नेहमी.
दोन गट आहेत, यांना देव असल्याशी नसल्याशी काही घेणं देणं नाही.
पण ध्यानी कोण आहे? ते सत्यत्वाचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय तो माणूस नाही.
यांची स्वतःची एक मान्यता आहे आणि त्या मान्यतेच्या पुष्टी अहंकार करतो.
माऊलीचा एक शब्द आहे, जाहलो म्हणे काहीची नेहमी.
अहंकाराला जर तुम्ही तडा दिला तर तो आरडतो.
तुम्ही निर्णय कसा काय दिला की नास्तिकी म्हणून?
बारीक आहे का बरं?
तुम्ही निर्णय कसा दिला का आहे म्हणून, आणि निर्णय दिला कसा का नाही म्हणून?
आहे नाही दोन्ही म्हणण्याचा अधिकार नाही.
या दोनही निर्णयाचा अभ्यास करतो, त्याच्यावर चिंतन करतो आणि संशोधन करतो एखादा माणूस पृथ्वीवर जन्माला येतो.
जो आहे म्हणतो त्यांनी पाहिलंय, नाही म्हणतो त्यांनी काय म्हणून सिद्ध केलं का नाही म्हणून?
आणि खूप प्रयत्न केल्याच्या नंतर महाराज एक लक्षात ठेवा बरं,
उत्तर काय महाराज? दोन्ही वर्ग आहेत नेहमी. यांना ध्यानी कोण आहे ते सत्यत्वाचा शोध घ्यायचा प्रयत्न करतो तो माणूस नाही.
ज्या वस्तूला तुम्ही जाणतात त्या वस्तूला तुम्ही कधी मानत नसता, आणि ज्या वस्तूला तुम्ही मानतात बाबा म्हणतात.
माऊलीचा एक शब्द आहे, जाहलो म्हणे काही.
आणि आता पुण्यतिथी मूर्त्या बसतात त्या शरीराच्या ढाच्याच्या नाही आहेत, सामान्य माणसाच्या नाही आहेत, ईश्वर रूप झालेले, ईश्वर तत्व त्यांच्यात पूर्णपणे विकसित झालेले अशा महात्म्याबद्दल पुण्यतिथी साजरी केली जाते. विठ्ठला.
पुण्यतिथी मूर्त्या बसतात त्या शरीराच्या ढाच्याच्या नाही, सामान्य माणसाच्या नाही, ईश्वर रूप झालेले, ईश्वर तत्व त्यांच्यात पूर्णपणे विकसित झालेले अशा महात्म्याबद्दल पुण्यतिथी साजरी केली जाते.
आज ना खूप चांगला अभंग आहे आणि कालाचं निमित्त आहे.
विठ्ठला.
काला शब्दाचा अर्थ खूप छान आहे. का जन्मालाच कशाला आला, त्याचं नाव काल आहे. तुम्ही जन्माला का आला त्याचा शोध घेता आला पाहिजे. जीवनाविषयी तुम्ही विचार करायला पाहिजे जर तुम्हाला विचार करता येत असेल तर.
आज ना खूप चांगला अभंग आहे आणि कालाचं निमित्त काला शब्दाचा अर्थ खूप छान आहे.
स्वामी विवेकानंद भारत फिरत असताना राजस्थानमध्ये राजपुतान्यात ज्यावेळेस गेले त्यावेळेस तिथे एक राणा अजित सिंग नावाचा राजा होता. आणि त्यावेळेस एका मुन्शीने गाठ पाडून दिली.
जन्मालाच कशाला आला,
भेट झाल्यानंतर स्वामीला पहिला प्रश्न त्यांनी विचारला, स्वामीजी जीवन म्हणजे काय?
त्याचं नाव का आलं? तुम्ही जन्माला का आला त्याचा शोध घेता आला पाहिजे.
जसे आपलं काय महाराज, आपण आपली व्याख्या म्हणजे खूप छान असतं.
जीवनाविषयी तुम्ही विचार करायला पाहिजे जर तुम्हाला विचार करता येत असेल. आणि स्वामी विवेकानंद भारत फिरत असताना राजस्थानमध्ये राजपुतान्यात ज्यावेळेस गेले त्यावेळेस तिथे एक राणा अजित सिंग नावाचा राजा होता.
जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास म्हणजे जीवन, म्हणजे आम्हाला कळत नाही का? पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंतचा प्रवास म्हणजे जीवन. अरे तर बोलायची गरज नाही ना, कळतच की.
आणि त्यावेळेस एका मुन्शीने गाठ पाडून दिली.
स्वामीचं वाक्य ऐका तुम्ही.
भेट झाल्यानंतर स्वामीला पहिला प्रश्न त्यांनी विचारला, स्वामीजी जीवन म्हणजे काय?
स्वामीजींनी सांगितलं काय, जन्म जसा होतो ना, मुळात बसलेले माणसं एक ऐका, तुम्हाला याच्यात आणखी एक दुरुस्ती सांगतो. जन्माचा अर्थ तुम्हाला माहिती आहे काय प्रकार आहे.
जसं आपलं काय महाराज, आपण आपली व्याख्या म्हणजे खूप छान असते.
एखाद्या आईच्या पोटातून बाळ बाहेर येण्याला तुम्ही जन्म म्हणता, चुकीची कल्पना आहे.
जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास म्हणजे जीवन, म्हणजे आम्हाला कळत नाही का?
पोटात गर्भ असताना त्या गर्भातच जन्म होतो.
तो पहिल्या श्वासापासून शेवटच्या
तो निर्जीव आहे, त्याच्यामध्ये आत्मा टाकला जातो.
आपल्याला बोलायची गरज नाही ना, कळतच स्वामीचं वाक्य आहे.
आज विज्ञान प्रयत्न करते आत्मा मरताना कुठून जातो याचा प्रयत्न चालू आहे.
स्वामींनी सांगितलं काय जन्म जसा होतो, तुम्हाला दुसऱ्या माणसाने काय का समुदायाचं गोष्टी सांगतो.
काचा लावल्या, सगळा प्रयत्न चालू केलाय, पण अजून आत्मा गेलेला कळला नाही.
जन्म कसा तुम्हाला माहिती आहे?
पण आपल्या उपनिषदामध्ये आत्मा येतो कुठून, प्रवेश कुठून करतो त्याचं वर्णन आलेलं आहे.
एखाद्या आईच्या पोटातून बाळ बाहेर येण्यावर जन्म होतो. पोटात गर्भ असताना तो गर्भातच जन्म होतो.
तत्र मूर्धाम विदारयत.
तो निर्जीव आहे, त्याच्यामध्ये आत्मा टाकला जातो.
मूर्धा शब्दाचा अर्थ आहे टाळू. ही जी टाळू आहे ना महाराज, इथून जगाची आई जगदंबा आत्म्याला आत टाकते पोटात असताना गर्भात.
आज विज्ञान प्रयत्न करते आत्मा मरताना कुठून जातो याचा प्रयत्न काचा लावल्या, सगळा प्रयत्न चालू केलाय, पण अजून आत्मा गेला कळला नाही.
म्हणून टाळूची जागा तिथून आत्मा आलेला आहे, त्याच्यामुळे ती जागा ढिल्ली असते.
पण आपल्या उपनिषदामध्ये आत्मा येतो कुठून, प्रवेश कुठून करतो त्याचं वर्णन आहे.
एवढ्या बाया बसलेल्या आहेत, प्रत्येकीने आपापली जी टाळू भरली गेली.
तत्र मूर्धाम विदारयत.
टाळू टाळूच म्हणते ना,
मूर्धा शब्दाचा अर्थ आहे टाळू.
सगळ्याची टाळू भरलेली ना, तर कोणाचा गुडघा भरला?
ही जी टाळू आहे ना महाराज, इथून जगाची आई जगदंबा आत्म्याला आत टाकते पोटात असताना गर्भात.
अहो काही काही माणसं तर असं बोलतात, त्यांचं बोलणं ऐकलं वाटतं यांचा मेंदू गुडघ्यात असायला पाहिजे.
म्हणून टाळूची जागा तिथून आत्मा आलेला आहे, त्याच्यामुळे ती जागा ढिल्ली.
नाही काय बोलतील.
आपल्या उपनिषदामध्ये एवढ्या बाया बसलेल्या आहेत,
मला तर मला महाराज ते तुकोबारायचा खून झाला.
प्रत्येकाने आपापली जी टाळू भरली गेली. मूर्धाम टाळू टाळूच म्हणते.
काय झालं? प्राध्यापक माणूस मला म्हणतो तुकोबारायचा खून झाला.
सगळ्याची टाळू भरलेली ना, तर कोणाचा गुडघा भरला?
मी त्याला म्हणलं अरे वैकुंठाला गेली. नाही नाही तुम्हाला माहित नाही म्हणलं महाराज, खूनच झाला.
काही काही माणसं तर असं बोलतात, त्यांचं बोलणं ऐकलं वाटतं यांचं मेंदू गुडघ्यात असायला पाहिजे.
त्याला म्हणलं वैकुंठाला गेली. नाही नाही खून झाला. परत म्हणलं वैकुंठाला गेली.
काय बोलतील मला तर मला महाराज ते तुकोबारायचं खून झाला, आपली जी टाळू भरली गेली.
तुला माझा राग आला. तो म्हणला महाराज तुम्ही काही बघायला होते काय? मी त्याला म्हणलं तू काय खून करण्याच्या टोळीत होता काय?
काय झालं? प्राध्यापक माणूस मला म्हणतो तुकोबारायचा खून झाला.
तुला तरी काय एवढं माहिती खून झाला म्हणून?
मी त्याला म्हणलं अरे वैकुंठाला गेली.
उत्तर ऐका बरं का, आणि कोणाला द्यायचं असेल तर देऊन टाकायचं.
नाही नाही तुम्हाला माहित नाही म्हणलं महाराज.
एखादा शब्द कानावर आदळला, सिद्धांताचं श्रवण झालं, मनाने मनन केलं, चित्ताने चिंतन केलं, बुद्धीनं निश्चय केला आणि केलेला निश्चय हृदयाने कोणत्या अँगल आणि पर्पज मध्ये स्वीकारायचा हा ज्याच्या त्याच्या हृदयाच्या लायकीचा भाग आहे.
असं बोलतात, त्यांचं बोलणं ऐकलं त्याला म्हणलं वैकुंठाला गेली. नाही नाही खून झालं. परत म्हणलं वैकुंठाला गेली. त्याला माझा राग आला. तो म्हणला महाराज तुम्ही काही बघायला होते? मी त्याला म्हणलो तू काय खून करण्याच्या टोळीत होता? तुला तरी काय एवढं माहिती खून झाला म्हणून? मी त्याला म्हणलं अरे उत्तर ऐका बरं का, आणि कोणाला द्यायचं असेल तर देऊन टाका.
तुम्ही एखाद्या माणसाला म्हणा भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, लगेच शंका, खरं वाटत नाही हो.
एखादा शब्द कानावर आदळला, सिद्धांताचं श्रवण झालं, परत म्हणलं मनाने मनन केलं, चित्ताने चिंतन केलं, महाराज तुम्ही काही बघायला होते आणि केलेला निश्चय हृदयाने कोणत्या अँगल आणि पर्पज मध्ये स्वीकारायचा हा ज्याच्या त्याच्या हृदयाच्या लायकीचा भाग.
रेडा बोलला पटत नाही, भिंत चालली विश्वास नाही, अमुक अमुक महाराजाचं लफडं झालं 100 बुद्धीनं निश्चय केला. नाही, तुम्हीच मला एक उत्तर सांगा आता, बसलेले माणसं, रेडा बोलला भिंत चालली हे तुम्ही डोळ्यांनी पाहिले?
तुम्ही एखाद्या माणसाला म्हणा भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, लगेच शंका, खरं वाटत नाही.
जसं हे डोळ्यांनी पाहिले नाही, एखाद्या महाराजांना वाईट कृत्य केलं ते तरी डोळ्यांनी पाहिले का?
रेडा बोलला पटत नाही, भिंत चालली विश्वास नाही, अमुक अमुक महाराजाचं लफडं झालं 100 बुद्धीनं निश्चय केला केलेला निश्चय हृदयाने कोणत्या अँगल आणि पर्पज मध्ये स्वीकारायचा ज्याच्या त्याच्या हृदयाच्या
दोन्ही वस्तू डोळ्यांनी पाहिलेले नाही. तुमचा विश्वास चांगले बसला का वाईट हो? मला ऐकू जरा कमी येतं बरं. चांगले बसला का वाईट हो? तुम्हीच मला एक उत्तर सांगा. यालाच खानदानी पाप म्हणते. बसलेले माणसं, वाईटावर विश्वास बसतो, चांगल्यावर बसत नाही, हे पाप आहे महाराज.
जसं हे डोळ्यांनी पाहिले नाही तसं त्या महाराजांना वाईट कृत्य केलं ते तरी डोळ्यांनी पाहिले
आणि तुकोबारायचं काय झालं 2 मिनिटाकरता सोडून द्या. जो पापी त्याला हत्या सत्य वाटते आणि वारकऱ्याच्या हृदयात खानदानी पुण्य आहे, त्याच्यामुळे सदी.
दोन्ही वस्तू डोळ्यांनी पाहिलेले नाही. तुमचा विश्वास चांगल्यावर बसला का वाईट? मला ऐकू दे, खानदानी.